कुरुंदवाड बौद्ध समाजाच्या वतीने विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. एस टी आयपदी धीरज ढाले यांची राज्यात अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये प्रथम क्रमांकाने निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर राजेंद्र कुंभार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी दीपक कडाळे होते, तर माजी जिल्हा कृषी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचं असेल तर प्रत्येकाने आपले एक निश्चित ध्येय ठेवले पाहिजे, तरच ते साध्य करता येईल. सध्या खाजगीकरणामुळे आरक्षण संपवले जात आहे, त्यामुळे प्रत्येकाने आता जागृत झाले पाहिजे असे आवाहन प्रमुख वक्त्यांनी केले. या सत्कार समारंभात विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या एकवीस जणांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बौद्ध समाजाचे धम्मपाल ढाले, नितीन खांडेकर, प्रज्योत ढाले, सूर्यकांत ढाले आदींसह समस्त बौद्ध समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.